राज ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यानंतर मनसेचा जल्लोष बघायला मिळतोय. शिवतीर्थावरती मनसे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि शिवतीर्थाबाहेर मनसे कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी बघायला मिळते. तर राज ठाकरेंचा मराठवाड्याचा दौरा होता आणि दौऱ्यानंतर मनसेचा जल्लोष बघायला मिळतोय. आपण शिवतीर्थाबाहेरची दृश्य पाहतोय. शिवतीर्थावरती मनसे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमलेले आहेत. रिद्धेश आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. रिद्धेश, राज ठाकरेंचा मराठवाडा दौरा आता झाला आणि मनसेचा जल्लोष बघायला मिळतोय, काय नेमकं दिसतंय?
नक्कीच आपण पाहिलं raj thackeray यांच्या दौऱ्यादरम्यान काही ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून त्यांच्या गाडीवरती सुपारी ही फेकण्यात आली होती आणि त्याचा पडसाद आपल्याला काल ठाकरेंचा जो दौरा झाला ठाण्यामध्ये त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावेळी जो गोंधळ करण्यात आला, त्यांच्या गाडीवरती नारळ फेकण्यात आला, शेण फेकण्यात आला आणि त्यानंतर आता raj thackeray हे शिवतीर्थावर दाखल झाले आहेत आणि मोठ्या संख्येने जे कार्यकर्ता आहेत ते उपस्थित, त्यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. आपण पाहिलं तर हजारोच्या संख्येने जे कार्यकर्ते ते उपस्थित झाले आहेत आणि आपण पाहिलं तर raj thackeray तिकडे इथे पोहोचले आहेत आणि मोठ्या संख्येने जे कार्यकर्ता त्यांचं जल्लोषात स्वागत करतात आहे. घोषणाबाजी पक्षाकडून जी घोषणाबाजी आहे ती दिली जात आहे आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर मोठा मोठा उत्साह आपल्याला त्यांच्याकडे पाहायला मिळतोय. राज ठाकरेंचं जंगी स्वागत इकडे केलं जात आहे. आपण जर पाहिलं तर raj thackeray आता शिवतीर्थावर पोहोचले आहेत आणि मोठा गोंधळ आपल्याला ते कार्यकर्त्यांमध्ये दिसत आहे. राज ठाकरेंचं स्वागत करण्यासाठी मोठा उत्साह त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. अमित,
रिद्धेश, खरं तर राज ठाकरेंचं आगमन होतंय आणि मोठा उत्साह, जसं तुम्ही म्हणताय उत्साह सुद्धा बघायला मिळतोय. कार्यकर्त्यांची काय संख्या दिसते?
नक्कीच आपण पाहिलं तर आता सध्या तरी कार्यकर्ता आहे ते raj thackeray यांचं स्वागत करण्यासाठी व्यस्त आहे. ते पक्षाचा झेंडा त्यांच्याकडून तो फडकवला जात आहे. जी गर्दी आपल्याला पाहायला मिळते त्यांच्याकडून जी घोषणाबाजी ही केली जात आहे. सध्या तरी raj thackeray इथे पोहोचले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी जे सर्व कार्यकर्ता आहे ते इथे उपस्थित झाले आहे आणि त्यांच्या स्वागतामध्ये ते सर्व आपल्याला व्यस्त होताना दिसत आहे. काही पाहिलं तर चारी बाजूने जे कार्यकर्त्यांना त्यांचा ताफा कार्यकर्त्यांकडून अडवण्यात आला आहे आणि raj thackeray यांच्या जे घोषणाबाजी राज ठाकरेंसाठी घोषणाबाजी दिली जात आहे. आपण पाहिलं फुलं टाकून आहे ती राज ठाकरेंचं स्वागत केलं जात आहे. ते मोठ्या पण पाहिलं तर raj thackeray हे स्वतः गाडी चालवत हे शिवतीर्थ इकडे आता प्रवेश करणार आहे थोड्याच वेळामध्ये आणि पाहिलं पोलिसांकडून देखील संपूर्ण जो रस्ता आहे तो मोकळा करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र सध्या तरी आपण पाहिलं तर ते सर्व कार्यकर्ता आहे त्यांच्यावर एक आनंद दिसत आहे, एक उत्साह दिसत आहे की जे राज ठाकरेंबरोबर जे घडलं, जे मराठवाड्यामध्ये जेव्हा त्यांचा जो दौरा सुरू होता त्या दौरा दरम्यान त्यांच्यावरती जे सुपारी फेकण्यात आली होती त्याचा पडसाद आपल्याला काल पाहायला मिळाला आणि त्यानंतर आज त्यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने जे कार्यकर्ते ते शिवतीर्थ इथे दाखल झालेले आहेत आणि फुलं टाकून raj thackeray यांच्या इकडे स्वागत केलं जात आहे.
रिद्धेश, आपण पाहिलं एकीकडे राज ठाकरेंच्या ताफ्यावरती सुपाऱ्या फेकण्यात आल्या. काल आपण बघितलं उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यामध्ये सुद्धा मोठा गोंधळ खरं तर बघायला मिळाला. त्यानंतर राज ठाकरेंचं आगमन होतं आणि मोठ्या प्रमाणात इकडे स्वागत केलं जात आहे.
नक्कीच आपण पाहिलं, काल ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा दौरा होता आणि दौऱ्यादरम्यान जे मनसेचे कार्यकर्ता होते त्यांच्याकडून तो तिथे गोंधळ घालण्यात आला होता. उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावरती त्यांच्याकडून जी नारळ फेकण्यात आला होता, शेण फेकण्यात आला होता, काही महिलांकडून बांगड्या देखील फेकण्यात आला होता. आणि त्यानंतर ठाण्याच्या ज्या हॉलच्या बाहेर हॉलमध्ये जो कार्यक्रम होणार होता, मेळावा पार पडणार होता, त्या मेळाव्याच्या बाहेर आपल्याला मनसेचे कार्यकर्ते विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आपल्याला आमने सामने होताना पाहायला मिळाले. खूप गोंधळाचं वातावरण, तणावाचं वातावरण एका प्रकारचं निर्माण झालं होतं. आणि त्यानंतर आज जेव्हा मुंबईमध्ये raj thackeray हे त्यांचा ते दाखल झाल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केलं जात आहे. ज्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये त्यांच्यावरती सुपारी फेकून त्यांचा ताफ्याचा विरोध करण्यात आला होता, त्याचप्रमाणे आज देखील इथे फुलं त्यांच्या गाडीवरती टाकून त्यांच्याकडे जंगी स्वागत त्यांच्या कार्यकर्त्यांकडे करताना आपल्याला पाहायला मिळतंय. मोठी गर्दी आपल्याला इकडे पाहायला मिळते. त्याचबरोबर पक्षाचे जे इथे महत्त्वपूर्ण नेते मंडळी आहे ते देखील इकडे उपस्थित आहे. मग संदीप देशपांडे असेल, अनिल देसाई, सर्व जे महत्त्वपूर्ण नेते मंडळी आहे ते सर्व त्यांच्या स्वागतासाठी ते उपस्थित. बाळा नांदगावकर देखील या त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित आहे. आणि मुंबईतील सर्व जे महत्त्वपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांच्या स्वागत करण्यासाठी शिवतीर्थावरती पोहोचला आहे आणि जंगी पद्धतीने त्यांचं स्वागत हे इथे केलं जात आहे.
निश्चित मोठा उत्साह खरं तर मनसैनिकांमध्ये या ठिकाणी बघायला मिळतोय. raj thackeray मुंबईमध्ये आता पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर त्यांचं जंगी असं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. पुष्पवृष्टी करत खरं तर राज ठाकरेंचं स्वागत करण्यात आलेलं आहे. अनेक मनसैनिक या ठिकाणी आपल्याला उपस्थित दिसतात. हातामध्ये मनसेचे झेंडे सुद्धा बघायला मिळत आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण pudhari News वरती पाहतोय. raj thackeray हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी मनसैनिक मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. शिवतीर्थावरती मनसैनिक जमलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी सुद्धा केलेली आणि raj thackeray यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. raj ठाकरेंचा मराठवाड्याच्या दौऱ्यानंतर खरं तर अनेक घडामोडी आपण काल आणि परवामध्ये बघितल्या होत्या. त्यानंतर आज राज ठाकरेंचं मुंबईमध्ये raj thackeray आज दाखल झाले आहेत आणि त्यानंतर मनसैनिकांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतोय. मागचे काही दिवस मनसे आपल्याला ॲक्शन मोडमध्ये बघायला मिळते. आपण दृश्यांमध्ये पाहतोय मनसैनिक मोठ्या उत्साहामध्ये राज ठाकरेंचं स्वागत करताना दिसत आहेत. raj thackeray हे मुंबईमध्ये पोहोचले. शिवतीर्थावरती मनसैनिक मोठ्या संख्येने आपल्याला बघायला मिळत आहेत. अनेक मनसेचे नेते सुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुद्धा सुरू आहे. मनसेचे झेंडे हातामध्ये घेऊन अनेक मनसैनिक मोठ्या उत्साहामध्ये राज ठाकरेंचं स्वागत करतायत. शिवतीर्थावरती मोठ्या संख्येने मनसैनिक जमलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. raj thackeray यांच्या मराठवाडा दौऱ्यानंतर मनसेचा हा जल्लोष सध्या आपण दृश्यांच्या माध्यमातून बघतोय. अनेक कार्यकर्ते दिसत आहेत, अनेक मनसेचे नेते दिसत आहेत. मनसेमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण बघायला मिळतंय. शिवतीर्थाजवळची आपण हे सगळी दृश्य पाहतो. शिवतीर्थाजवळ मोठ्या संख्येने मनसैनिक हे एकत्र आलेले बघायला मिळत आहे.
काल ठाण्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे आमने सामने आल्याचं आपण बघितलेलं होतं आणि त्यानंतर आजची आपण दृश्य पाहतोय, राज ठाकरेंचं मुंबईमध्ये आगमन झालंय, ते मुंबईमध्ये पोहोचलेत आणि त्यानंतर मनसैनिकांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतोय. आपण दृश्यांमध्ये बघतोय raj thackeray स्वतः गाडी चालवत आपल्याला शिवतीर्थाजवळ आलेले दिसत आहेत आणि त्यानंतर मनसैनिकांकडून त्यांचं मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत केलं जात आहे. राज ठाकरेंचा मराठवाडा दौरा होता, या दौऱ्यानंतर raj thackeray मुंबईमध्ये परतलेले आहेत. आपण दृश्यांमध्ये बघतोय स्वतः गाडी चालवत raj thackeray आता मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. शिवतीर्थाजवळ मनसैनिक आपल्याला मोठ्या संख्येने बघायला मिळत आहेत. मनसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. राज ठाकरेंचं जोरदार स्वागत मुंबईमध्ये केलेलं आहे. खरं तर मोठ्या संख्येने मनसैनिक आपल्याला शिवतीर्थावरती बघायला मिळत आहेत. जोरदार घोषणाबाजी सुद्धा बघायला मिळते. अनेक पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, मनसेचे अनेक नेते सुद्धा या ठिकाणी आपल्याला स्वागतासाठी बघायला मिळत आहेत. शिवतीर्थावरती मनसैनिक हे आपल्याला एकत्र आल्याचं बघायला मिळत आहे.